सव्वीस जानेवारीच्या दिवशी ध्वजवंदन करण्यासाठी उसरान या गावी गेलेल्या मारुती वायाळ यांना जातीवाचक बोलत निवडणुकीत पैसे खाल्ल्याचा जाहीर आरोप करणाऱ्या ग्रामस्थाच्या विरोधात मारुती वायाळ यांनी जुन्नर पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे सव्वीस जानेवारी रोजी मारुती वायाळ यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शेळकंदे यांनी ध्वजारोहण करण्यासाठी बोलवले होते. मारुती वायाळ हे पत्नीसह आले असता एकनाथ देवाडे यांनी तेथील शिक्षकाला विचारले की मारुती वायाळ यांचा काहीच संबंध नसताना त्यांच्या हस्ते ध्वजारोहण का करता? यावरून देवाडे यांनी त्या ठिकाणी आरडाओरडा केली. मारुती वायाळ यांनी ध्वजारोहण केल्यानंतर एकनाथ देवाडे हे भाषण करण्यासाठी गेले व त्यांनी त्यांच्या भाषणात आता झालेल्या निवडणुकीमध्ये मारुती वायाळ व त्यांचा भाऊ केशव वायाळ यांनी पैसे खाल्ल्याचा जाहीर आरोप केला. या आरोपांमुळे अपमानित झालेल्या वायाळ यांनी देवाडे यांच्या विरोधात जुन्नर पोलिसांमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास जुन्नर पोलीस करत आहेत. JUNNAR TIMES, उसरान.